नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आहोत आपल्या या मका लागवड करतोय त्या क्षेत्रामध्ये. हे 2 एकर क्षेत्र आहे पूर्णपणे आणि आज यामध्ये मका लागवड करायची आहे. तर आपण याचा अगोदर रोटावेटर करून नंतर परत एकदा रोटावेटर केलं, पंजी करून रोटावेटर केलं, त्यानंतर याला एक पाळी देऊन थोडंसं पठार केलं आणि 2 फुटाच्या अंतराचे काकर पाडून आज टोकन मशीनच्या साह्याने यामध्ये आपण मकेची लागवड करत आहोत आणि लगेच त्यासोबत पाणी. तर लागवडीसाठी आपण मका कोणती घेतली पाहूया. हे मका लागवडीसाठी आपण सिजेंटा कंपनीचे NK 6802 हे बियाणं घेतलेलं आहे आणि या ठिकाणी टोकन यंत्राच्या साहाय्याने त्याची लागवड चालू आहे. आपली ही दुसरी व्हेरायटी राशी 3414, राशी 3414 आणि सिजेंटा NK 6802 अशा दोन प्रकारच्या व्हेरायटीची यामध्ये आपण लागवड करत आहोत. याला आपण खत 11-30-14, त्यामध्ये दुय्यम घटक द्रव्य आणि ते आहे असल्यामुळे फक्त 2 बॅग, 2 ते 2.5 बॅग 2 एकरामध्ये 11-30-14 हे खत दिलेलं आहे. आणि आता त्याची टोकन यंत्राच्या साह्याने आज 16 डिसेंबर रोजी लागवड करत आहोत. मका लागवडीला तसा थोडा उशीरच झाला, परंतु ह्या दोन्ही व्हेरायट्या अतिशय चांगल्या आहेत. बघू यावर्षी त्यांचं यील्ड कसं येते ते. आपण जर मका लावली असेल तर कोणती व्हेरायटी पेरली, पूर्व मशागत आणि त्यांना काय ट्रीटमेंट दिली हे कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.